जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सांगली Satara जिल्ह्यातील रेल्वे प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, दादर Pandharpur मार्गे Satara ला नवीन रेल्वे सुरू होणार आहे अशी बातमी आहे. याच बातमीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखीन नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, दादर ते Pandharpur विशेष रेल्वे आता Satara पर्यंत विस्तारित करण्यात आले आहे. ही रेल्वे उद्यापासून म्हणजेच 16 मार्चपासून सुरू होत असून ही गाडी त्याच दिवशी दुपारी 3:20 Satara हून दादरला सुटेल. ही गाडी आठवड्यातून 3 दिवस सोमवारी, मंगळवारी आणि शनिवारी Satara हून दादरला सुटेल, तर प्रत्येक रविवारी, सोमवारी आणि शुक्रवारी दादरहून Satara ला सुटेल. मित्रांनो, दादरहून Pandharpur ला सोलापूर मार्गे रेल्वे सुरू होती. ती रेल्वे दादरवरून ठाणे, कल्याण, लोणावळा, तळेगाव, चिंचवड, पुणे, उरळी, केडगाव, दौंड, भिगवण, जेऊर, कुर्डुवाडी या मार्गे Pandharpur पर्यंत येत होती. मात्र या रेल्वे गाडीचा फायदा Satara, सांगली जिल्ह्यातील रेल्वे प्रवाशांना, भाविकांना होत नव्हता. त्यामुळे या रेल्वेची सेवा Satara पर्यंत वाढवण्याची मागणी होत होती आणि त्यानुसार आता ही रेल्वे सेवा Satara पर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यानुसार आता ही रेल्वे दादर Pandharpur वरून मिरज, सांगली, भिलवडी, किर्लोस्करवाडी, ताकारी, कराड, मसूर, कोरेगाव मार्गे Satara अशी करण्यात आली आहे. ही रेल्वे शनिवारपासून म्हणजे 16 मार्चपासून सुरू होणार आहे. Satara वरून ही गाडी शनिवारी दुपारी 3:20 सुटून मिरज, सांगोला, Pandharpur मार्गे दादरला दुसऱ्या दिवशी सकाळी 6:30 पोहोचेल. मित्रांनो, आपल्याला दिलेली ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.